मित्रांनो, प्रश्न उत्तर मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा प्रश्न आहे, तुमचे जीवन आनंदी होण्यासाठी तुम्ही काय कराल? तर आजच्या व्हिडिओमध्ये वीस गोष्टी देत आहे, लगेचच सुरू करूया. पहिलं आहे, सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. जीवनात सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. कोणतीही परिस्थिती असो, त्यातून काहीतरी चांगले शोधण्याचा प्रयत्न करा. नकारात्मक विचार दूर ठेवा आणि आशावादी बना. पुढचं घेऊया दोन नंबरचं, स्वतःवर प्रेम करा. स्वतःवर प्रेम करणे म्हणजे स्वतःच्या चांगल्या आणि वाईट गोष्टींचा स्वीकार करणे. आपल्या चुकांमधून शिका आणि पुढे वाढत राहा. स्वतःला वेळ द्या मित्रांनो. तीन नंबरचा घेऊया, आनंदी लोकांच्या सहवासात राहा. जे लोक आनंदी आणि सकारात्मक आहेत त्यांच्यासोबत वेळ घालवा. त्यांचे विचार आणि ऊर्जा तुम्हालाही आनंदित करेल. नकारात्मक लोकांपासून दूर राहा. चार नंबरचं, आपले छंद जोपासा. आपल्या आवडीच्या गोष्टींमध्ये लक्ष केंद्रित करा. चित्रकला, संगीत, नृत्य आणि इतर कोणत्याही छंदात रममाण व्हा. त्यामुळे तुम्हाला आनंद मिळेल आणि तणाव कमी होईल. पाच नंबरचं, नियमित व्यायाम करा. नियमित व्यायाम केल्याने शरीर आणि मन दोन्ही निरोगी राहतात. योगा, प्राणायाम किंवा चालणे यासारख्या शारीरिक हालचालींमुळे तणाव कमी होतो आणि आनंद वाढतो. सहा नंबरचं घेऊया, पुरेशी झोप घ्या मित्रांनो. चांगली झोप घेणे आरोग्यासाठी खूप आवश्यक आहे. दररोज रात्री सात ते आठ तास झोप घ्या. त्यामुळे तुमची मानसिक आणि शारीरिक स्थिती स्थिती सुधारत सुधारते. आता मित्रांनो, कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचं घेऊया, संतुलित आहार घ्या. संतुलित आणि पौष्टिक आहार घेणे आरोग्यासाठी महत्त्वाचे आहे. फळे, भाज्या, धान्य आणि प्रथिनयुक्त पदार्थांचं सेवन करा. जंक फूड टाळा मित्रांनो. चिप्स, स्नॅक्स टाळा सगळं. इतरांची मदत करा. इतरांना मदत केल्याने तुम्हाला जो आनंद मिळतो, गरजूंना मदत करा, सामाजिक कार्याचा सहभागी व्हा, त्यामुळे तुमच्या जीवनाला एक अर्थ मिळतो. मित्रांनो, ही सर्व माहिती खाली वेबसाईटची लिंक दिलेली आहे, तिच्यावरती आहे, तुम्ही ती सगळी बघू शकतात. नंतर कृतज्ञता व्यक्त करा. तुमच्या जीवनात ज्या चांगली गोष्टी घडत आहेत त्याबद्दल कृतज्ञ राहा मित्रांनो. आणि पुन्हा एकदा सांगतो, कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. दहा नंबरचं, माफ करायला शिका. ज्या लोकांनी तुम्हाला दुखवले आहे त्यांना माफ करायला शिका. माफ केल्याने तुमच्या मनाला शांती मिळते आणि नकारात्मक भावना कमी होतात. खुन्नस सोडा मित्रांनो, माफ करून टाकायचं आणि पुढे जायचं. वर्तमान काळात जगा. भूतकाळाच्या गोष्टींचा विचार करून दुःखी होऊ नका किंवा भविष्याची चिंता करू नका. वर्तमान काळात जगा आणि प्रत्यक्ष क्षणांचा आनंद घ्या. Be in present. पुढचं घेऊया बारा, निसर्गाच्या सानिध्यात राहा. निसर्गाच्या सानिध्यात राहिल्याने मन शांत होते आणि आनंद मिळतो. जंगलात फिरा, समुद्रकिनारी वसा किंवा बागेत वेळ घालवा. जसं मी म्हटलं, डब्ल्यू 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 डॉट प्रश्न उत्तर मराठी डॉट कॉम या वेबसाईटवरती संपूर्ण माहिती उपलब्ध आहे. तुम्ही जाऊन बघू शकतात, सर्च करू शकतात तिकडे. तेरा नंबरचं, नवीन गोष्टी शिका. वेगवेगळ्या नवीन गोष्टी शिकत राहा, त्याच्याने आनंद मिळतो. चौदा नंबरचं पुढचं घेऊया, प्रवास करा. नवीन ठिकाणी प्रवास करणे एक आनंददायी अनुभव असतो. वेगवेगळ्या संस्कृती आणि लोकांशी संपर्क साधा, त्यामुळे तुमचा दृष्टिकोन व्यापक होतो. आता इकडे तिकडे फिरा, ग्रुपने फिरा, आपल्या वेळेत फिरा.
पंधरा नंबरचा, आपल्या कुटुंबासोबत वेळ घालवा. सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या कुटुंबासोबत वेळ घालवल्याने खूप महत्त्वाचे आहे. त्यांच्यासोबत गप्पा मारा, खेळ खेळा किंवा चित्रपट पहा. आपल्या मित्रमैत्रिणींसोबत, आपल्या भाऊ बहिणी यांच्यासोबत वेळ घालवा. सोळा नंबरचं, प्रामाणिक राहा. आपल्या जीवनात प्रामाणिक राहणे खूप महत्त्वाचे आहे. आपल्या भावना आणि विचारांना प्रामाणिकपणे व्यक्त करा. जे आहे ते गा-, ते सांगत जा मित्रांनो, प्रामाणिक राहा. सतरा नंबर, स्वतःच्या चुकांमधून शिका. आपल्या चुकांमधून शिका आणि त्या पुन्हा होऊ नयेत याची काळजी घ्या. चुका सुधारण्याचा प्रयत्न करा आणि पुढे वाढत राहा, म्हणजे पुढे जात राहा. अठरा नंबरचा, आराम करण्यासाठी वेळ काढा. आपल्यासाठी वेळ काढा, आराम करा, ध्यान करा किंवा संगीत ऐका. त्यामुळे तुम्हाला तणाव कमी होतो आणि आनंद मिळतो. शेवटचे दोन घेऊया, त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, कृपया सबस्क्राईब करा. एकोणीस नंबरचं, सकारात्मक विचारसरणी ठेवा. नेहमी सकारात्मक विचार करा, तुमच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करा आणि आत्मविश्वासाने पुढे चला. बी पॉझिटिव्ह, नेहमी पॉझिटिव्ह राहा. निगेटिव्ह लोक तुम्हाला भेटतील, सोडून द्या त्यांना. शेवटचं घेऊया, हसत राहा. हसत हसत हसणे आरोग्यासाठी खूप चांगले आहे. हसल्याने तणाव कमी होतो आणि आनंद वाढतो. रोज हसण्याची सवय लावा. तर धन्यवाद मित्रांनो. काही कमेंट असेल तर कमेंट करा. Like, share, subscribe. Bye bye, thank you.